नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी जे बी एम एसच्या राऊंडच्या संदर्भाने वाट पाहत आहेत त्या सगळ्यांच्या संदर्भाने एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन करतो, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्राच्या अनेक विद्यार्थ्यांना आता पहिल्या राऊंडमध्ये M B B S B D एसचा round already लागलेला आहे. पाच तारखेपर्यंत ॲडमिशनसाठी वेळ मिळालेली आहे. आता जे पालक एम बी बी एसला त्यांना ॲडमिशन मिळत नाही किंवा बी डी एस ज्यांना करायचं नाही असे जे उर्वरित पेरेंट्स असतात, मग नॉर्मली ते बी एम एस किंवा बी एच एम एससाठी प्राधान्यानं जातात. तर या सगळ्या पालकांच्या दृष्टीनं बी एम एसचा राऊंड कधी सुरू होणार आहे या संदर्भामध्ये विचारणा होती आहे. तर साधारण टेंटेटिव्ह शेड्यूल काय असू शकतं हे थोडक्यात या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं शंभर टक्के असंच होईल असंही समजू नका, थोडंफार मागे पुढे डेटमध्ये होऊ शकतं. अर्थात हे सांगताना सुद्धा बाकी काही गोष्टी आहेत त्याला विचारात घेऊनच आपण हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं अगदीच याच्यामध्ये काही तथ्य नाही असं बिलकुल होणार नाही. नाईंटी नाईन पर्सेंट ह्या गोष्टी जवळजवळ थोड्याफार फरकाने मॅच होणाऱ्या असतील. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही शेड्यूल बनत असताना, म्हणजे महाराष्ट्राचं M B B S B D एसचं शेड्यूल असेल तर ते एम सी सीचं जे ऑल इंडियाचं शेड्यूल होतं पहिल्या राऊंडचं M B B S B D एसचं, त्याला लागूनच पॅरलली महाराष्ट्राचं शेड्यूल होतं. म्हणजे पहिले तो राऊंड लागला, त्याची रिपोर्टिंग प्रक्रिया जोपर्यंत संपत आली, म्हणजे राऊंड लागल्यानंतर जे रिपोर्टिंगची प्रक्रिया होती त्याच्या एक्झॅक्ट दोन दिवसांनी महाराष्ट्राचा राऊंड पब्लिश झाला. म्हणजे कोणता राऊंड, की जो प्रेफरन्स फॉर्म भरून जे अलॉटमेंट येते त्या संदर्भानं सांगतोय. तर तसंच जर आपण बी एम एसचा विचार केला तर डबल ए ट्रिपल सीची जी काय प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया काल रात्री उशिरा बारा म्हणजे बाराला संपली, म्हणजे दोन सप्टेंबरला. आणि आता या विद्यार्थ्यांची अलॉटमेंट येणार आहे पाच सप्टेंबरला. या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग असणार आहे या विद्यार्थ्यांचं सहा सप्टेंबरपासून अकरा सप्टेंबरपर्यंत. म्हणजे जे डबल ए ट्रिपल सीमध्ये गव्हर्नमेंट बी एम एसचे जे कॉलेजेस आहेत किंवा डीम युनिव्हर्सिटीज आहेत या प्रक्रियेमध्ये जे जे विद्यार्थी जातात या सगळ्या मुलांना प्रवेशासाठी आता पाच सप्टेंबरला राऊंड लागल्यानंतर अकरा सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. थोडक्यात महाराष्ट्राची प्रक्रिया विशेष म्हणजे चॉईस फिलिंगची म्हणूया आपण पहिले. चॉईस फिलिंगची प्रक्रिया साधारण पाच किंवा सहा तारखेला सुरू होईल असं आपण नक्की ठामपणे सांगू शकतो. या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेला साधारण चार दिवस कदाचित जर मिळाले तर मोटामोटी दहा तारखेच्या दरम्यान आपलं पहिला बी एम एसची पहिली सिलेक्शनची यादी येऊ शकते. आणि मग या मुलांना परत परमी म्हणजे रिपोर्टिंगसाठी साधारण सतरा अठरा सप्टेंबरपर्यंत जे येते वेळ मिळू शकतो. आता या दरम्यानच्या काळामध्ये गणेशोत्सव असल्यामुळं एखाद दुसरा दिवस वाढूनसुद्धा विद्यार्थ्यांना मिळू शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एम एसला प्रवेश घ्यायचा आहे, चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत जायचं आहे, तर या सगळ्या मुलांच्या संदर्भानं चॉईस फिलिंगची प्रक्रिया साधारण पाच सहा तारखेनंतर सुरू होऊ शकते. गणेशोत्सवाची सुरुवात सात तारखेला होते, त्यामुळं चॉईस फिलिंगला एखाद दिवस एक्सटेन्शन मिळू शकतं किंवा जास्तीचा मिळू शकतो. दहा अकरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राची पहिली सिलेक्शनची यादी बी एम एसच्या संदर्भानं येणं अपेक्षित आहे. सो जे विद्यार्थी बी एम एसला इच्छुक आहेत, बी एच एम एसला इच्छुक आहेत, बी एम एसमध्ये मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घेण्यास इच्छुक आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी ह्या टेंटेटिव्ह शेड्यूलप्रमाणे जे येतं आपली तयारी ठेवावी. फारसा याच्यात बदल होईल असं मला वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने एम बी बी एसची प्रक्रिया सुरू आहे, पहिला राऊंड ऑल इंडियाचा लागला, मग स्टेटचा लागला, आता ऑल इंडियाचं डबल ए ट्रिपल सीच्या शेड्यूलच्या संदर्भाने काल चॉईस फिलिंगची प्रक्रिया, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया संपलेली होती. पाच तारखेला अलॉटमेंट येईल, अकरा तारखेपर्यंत प्रवेशाला वेळ आहे. त्याचा जर आपण विचार केला तर साधारण जे मी अगोदर सांगितलं त्यानुसार सहा पाच किंवा सहा तारखेपासून चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होऊ शकते. आठ नऊ तारखेपर्यंत वेळ मिळू शकतो. दहा किंवा अकरा तारखेला पहिली सिलेक्शनची यादी बी एम एसची येणं अपेक्षित राहील असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. सो ज्या ज्या मुलांना बी एम एस करायचं आहे अशा पद्धतीनं जे येतं आपल्याला हे महत्त्वाचं शेड्यूल, टेंटेटिव्ह शेड्यूल मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. एखाद दुसरा दिवस मागे पुढे होईल, फारसा फरक पडणार नाही, हे तुम्हाला मी आवर्जून अनुभवावरून सांगतोय. ठीक आहे. सो महत्त्वाची अपडेट बी एम एसचे राऊंड केव्हा सुरू होतील त्या संदर्भात आपल्याला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.